डेली वॉकिंग चॅलेंजचा आजचा जो आहे तर आपण 25वा व्हिडिओ आज आपण शूट करतो आहे आणि आज 20 तारीख आहे आणि या 20 तारखेमध्ये मित्रांनो काल शिवजयंती झाली आणि शिवजयंतीच्या सर्वांना काल आपण सर्वांना शुभेच्छा दिल्या, पण आज पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. तर आता 1 तास स्वतःसाठी या योजनेअंतर्गत मित्रांनो शिवाजी महाराजांनी आपलं स्वराज्य निर्माण करत असताना ज्या माध्यमातून स्वराज्य निर्माण केलं तर त्यासाठी शिवाजी महाराजांची जी दिनचर्या आहे तर ती दिनचर्या त्यामागे खूप महत्त्वाची भूमिका बजावत होती. कारण आपलं दैनंदिन कामकाज चालवत असताना कमी वयामध्ये स्वराज्याचं स्वप्न म्हणजे मा जिजाऊसाहेब यांनी त्यांना दिलेले संस्कार आणि लहानपणी जे कवायती, कसरती, घोडेसवारी ह्या ज्या गोष्टी मित्रांनो ते शिकलेत तर त्याचा निश्चितपणे फायदा आपल्या स्वराज्याच्या निर्माण करण्याच्या क्षमतेमध्ये झाला. तसंच आहे की आज आपण दैनंदिन जीवन जगत असताना सकाळी लवकर उठून आपण 1 तास आपल्याला स्वतःसाठी जर आपण दिला तर आपला जो लठ्ठपणा आहे किंवा मग चालण्याचे जे फायदे आहेत तर ते आपण काउंट करू शकत नाही, आपण अनेकदा सांगितलेलं आहे. तर या माध्यमातून जर आपण वॉकिंग आपली रोज सुरू असेल तर त्याचं एकंदरीत शरीराला जे फायदे आहेत ते आपण काउंट करू शकत नाही, त्याचे अनगिनत फायदे आहेत. फक्त आता सिच्युएशननुसार आपण चालायला पाहिजे. जसं मला काल एक दिवस थोडं बरं नव्हतं तर त्या दिवशी मी एक दिवस थोडा आराम केला. तसं एखाद्या वेळेला परिस्थितीनुसार तेवढं स्किप केलं तरी चालेल, परंतु मग जर आपण रेग्युलरली जर आपण आपल्याला स्वतःला 1 तास देत असू तर निश्चितपणे ते आपल्या आरोग्यासाठी चांगलं आहे. म्हणजे आपला BP असेल, शुगर असेल तर ह्या गोष्टी आपल्या डॉक्टर ज्यांना पहिल्यांदा BP निघतो तर ते सांगतात की आता तुम्ही यामध्ये वॉकिंगशिवाय तुम्हाला दुसरा पर्याय नाही. तर ते होऊ नये, ज्यांना आहे त्यांनी तर केलं पाहिजे, परंतु असे आजार आपल्याला होऊ नयेत यासाठी पण मित्रांनो आपण वॉकिंग करणं फार गरजेचं आहे. जर आपण वॉकिंग करत असाल तर आपल्याला हे आजार होणारच नाहीत. तर आता <clears throat> आम्ही मित्रांनो डेली वॉकिंग करत असतानाच पाहू शकता आपण की या वर्धा यवतमाळ नांदेड रेल्वेचं जे काम आहे तर इकडं कामही दाखवतो, आमचं रोज एक ब्लॉग बनवतो आणि वॉकिंग पण आमची मित्रांनो आम्ही रोज 1 तास स्वतःसाठी देतो आहे. म्हणजे दुसऱ्याला निव्वळ सांगल्यापेक्षा आपण त्याचं उपयोजन कसं केलं पाहिजे तर ह्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. तर आपण या आरोग्याच्या स्वतःची काळजी घ्या, रोज 1 तास स्वतःसाठी द्या. आणि हे जे वातावरण आहे तर निश्चितच आमच्या ग्रामीण भागामध्ये आम्ही राहतो म्हणून आम्हाला हे मिळतं. आज आपण पाहतो की मोठ्या सिटी ह्या सगळ्या पॉल्युटेड झालेल्या आहेत, म्हणजे मुंबई असेल, पुणा असेल, तर या लोकांनी तर स्वतःकडं फार मित्रांनो काळजी करणं हे काळाची गरज झालेली आहे. म्हणून स्वतःचं आरोग्य जोपासा, स्वतःला सांभाळा. धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. आपल्याला हे ब्लॉग आपले आवडतात का, तर त्यानुसार पुढील व्हिडिओमध्ये आपण भेटूया.